नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
केंद्र सरकारचं क्रांतिकारक पाऊल, वेळ आणि पैसा वाचणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वन नेशन वन इलेक्शन निर्णयाचं केले स्वागत. एखाद्या आमदाराचा निगेटिव्ह सर्व्हे आला तर दुसऱ्या उमेदवाराला संधी. जागा वाटपावरून महायुतीत दोन दिवस बैठक. एक देश एक निवडणूक ठीक आहे, आधी राज्यातल्या महापालिका नगरपालिका निवडणूक घ्या, राज ठाकरे यांचा सवाल. जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री वयोश्री व तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले आवाहन. अजित पवार सोडून गेल्याने अस्वस्थ वाटली, पण चिंता करायची नसते, शेवटी मजबूतीने उभं राहायचं असतं, शरद पवार यांचे प्रतिपादन. धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण दिलं तर पंचवीस आदिवासी आमदार आणि चार खासदार राजीनामा देऊ, असा इशारा शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारे यांनी दिला आहे. आमदार सुनील भुसारे यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे, कारण पंढरपूर शहरात मागील अनेक दिवसापासून धनगर आरक्षण साठी आंदोलन सुरू आहे. नवी मुंबईतील बारा हजार कोटीच्या सेमी कंडक्टर प्रकल्पाचे उद्घाटन, उद्योजकांना त्रास दिल्यास तुरुंगात टाकू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. गुन्हा नोंद होईपर्यंत हलणार नाही, यशोमती ठाकूर यांचा पोलीस आयुक्त कार्यालयात राडा. अनिल बोंडच्या विधानावरून काँग्रेस आक्रमक. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री बुधवारी सोलापुरात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे वचनपूर्ती सोहळा, चाळीस हजार महिलांना कार्यक्रमासाठी आणल्या चारशे बस गाड्या. होम मिनिस्टर कार्यक्रमास पाच हजार महिलांची उपस्थिती. येणाऱ्या काळात महिलांसाठी हक्काचे व्यासपीठ मिळवून देणार, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महिलांसाठी अनिल सावंत यांनी दिली ग्वाही.